मित्र, अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा नाट्यप्रयोग आपल्यासमोर सादर होत असतानाच या नाट्यसंचामध्ये काही कलाकार ज्यांनी आपलं नाव आपल्या कला अदाकारीने आपल्या जिल्ह्यातच नव्हे, राज्यात नव्हे तर देशभर आणि देशाच्या बाहेरही मी म्हणेन, कारण आता यूट्यूबच्या माध्यमातून सगळीकडे सगळं जात आहे. त्यामुळे ही जी कला आहे, दशावतार कला आहे, ही कला साता समुद्राच्या पलीकडे पोहोचलेली आहे. आज या ठिकाणी जवळजवळ 7-8 दशकं ही कला, दशावतार कला आणि विशेष करून कोकणची कला, पहिली पिढी झाली, दुसरी झाली, आता तिसरी पिढी या कलेमध्ये उदयाला येते. आणि अलीकडेच या कलेच्या माध्यमातून आपण त्या दिवशी पाहिलात, याच रंगमंचावर दशावतार चित्रपट सुद्धा प्रदर्शित झालेला आहे. एक सुंदर अशा प्रकारच्या विषयाची जोड देऊन हा दशावतार चित्रपट संपूर्ण जगामध्ये गाजत आहे सध्या. आणि या चित्रपटामध्ये ज्यांनी आपली कला सादर केली ते कलाकार आज तुमच्या समोर या ठिकाणी सुद्धा कला सादर करतायत, ते म्हणजे आपले यश जळवी. दुसऱ्या प्रवेशामध्ये ज्यांनी स्त्रीची भूमिका केलेली आहे, अतिशय सुंदर अभिनय, सौंदर्य तर आहेच पण त्याला सुंदर अभिनयाची जोड देऊन आपली या दशावतारामधली कला ते सादर करत असताना मी यश जळवी यांना विनंती करतोय. त्याचबरोबर या कंपनीचे मालक केशव खांबल आणि आज या कंपनीमध्ये गेली अनेक वर्ष अनेक नाट्यमंडळामध्ये आपली भूमिका बजावणारे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आणि स्वतःची कंपनी सुरू करूनही अनेक नाट्यप्रयोग सादर करणारे भास्कर होय यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. आपल्या गावचे सरपंच सन्माननीय भाई राणे यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. सन्माननीय भाई राणे यांना विनंती करते, रामसिंग उर्फ भाई राणे आपल्या गावचे सरपंच. दादा नाईक यांना विनंती करतोय त्यांनी व्यासपीठावर यायचंय. टाळ्या होऊन जाऊ देत, ज्यांनी दशावतार चित्रपटामध्ये सुद्धा अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारची भूमिका केलेली आहे. मी दादा नाईक यांना विनंती करतोय की या मंडळाच्या वतीने शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान करावा. आणि अशाच प्रकारे उत्तरोत्तर आपण ज्या ज्या ठिकाणी काम कराल त्या त्या ठिकाणी अशाच प्रकारच्या भूमिका आपण बजवाव्यात आणि नावलौकिक मिळवावा अशी श्रीदेवी माऊली चरणी मी प्रार्थना करतोय. खूप छान. आम्हा तमाम रसिक प्रेक्षकांकडून अजून जोरदार एकदा टाळ्या होऊन जाऊ देत.
होय, खूप शुभेच्छा. तमाम सर्व रसिकांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. यश तुझ्या नावातच यश आहे, त्यामुळे सातत्याने तू यश मिळत जाणार आहेस. दोन शब्द आपण व्यक्त व्हावं.
नाट्यरसिको, या रेडी गावात नाट्यप्रयोग करण्याची ही काही आजची नवीन संधी नाही, पण बऱ्याच वेळा नाट्यप्रयोगाच्या निमित्तानं इथे येण्याचा योग आला आहे. आज या दशावतार कलेत आम्हा कलाकारांचं जे नाव लौकिक आहे किंवा जे मिळवलं जातं हे तुमच्यासारख्या गोड रसिकांमुळेच आहे. कारण रसिकांची जोड जर कलाकारांना नसेल तर कलाकाराने कितीही जीव तोडून कला आपली सादर केली तरी सुद्धा ते महत्त्व राहत नाही. आज माझ्या यशाच्या पाठीमागे याच मंडळाचे मालक आदरणीय श्रीमान केशव खांबल आणि त्याचप्रमाणे याच मंडळामध्ये दुसरे स्त्री कलाकार जे आत्ताच महाराणीची भूमिका करत होते ते म्हणजे श्रीमान सचिन कोचरेकर. आजचे हे दिवस या दोन कलाकारांमुळे मी बघतोय. आतापर्यंत त्यांनी मला मार्गदर्शन केलं, मला घडवलं. आज ही सजावट म्हणा, ही रंगभूषा, केशभूषा या बाबतीत प्रत्येक क्षणाक्षणाला त्यांनी मला जे मार्गदर्शन केलं. या कंपनीमध्ये 4 वर्ष मी या अगोदर होतो, यंदा मी पुन्हा या कंपनीमधनं पदार्पण करतोय. लोक म्हणतात की एवढ्या लांबचा दौरा करतोयस, एवढ्या लांबचा प्रवास करतोयस, असं तसं नाही. जे माझं मूळ आहे, जिकडे मी शिकलो आहे ते विसरून मला चालणार नाही. आणि म्हणून या मंडळामध्ये असल्याचा आणि या मंडळातून शिकलेल्याचा एक मला अभिमान आहे. आणि तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद, तुमचं प्रेम असंच माझ्या पाठीशी, माझ्या कलाकारांच्या पाठीशी आणि माझ्या मंडळाच्या पाठीशी राहू एवढीच विनंती करेन. खूप खूप धन्यवाद.
खरंच हीच भावना तुझ्याबरोबर सातत्याने असल्यामुळे तू यशाच्या शिखरावर जातोयस. ही जाणीव ठेवणं फार महत्वाचं असतं. ज्यांनी आपल्याला घडवलं, ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, आजही करतायत, त्याची जाणीव ठेवणं हेच फार महत्वाचं असतं. यश, खूप खूप तुझ्यासाठी खूप तुझं अभिनंदन आणि तुला खूप शुभेच्छा. आणि यानंतर या कंपनीचे मालक केशव खांबल, ज्यांचा आताच नामोल्लेख केला यशने, ज्यांनी आपल्याला घडवलं, त्या कंपनीचे केशव खांबल अनेक कंपनीमधून काम केलं आणि त्यानंतर आपली स्वतःची कंपनी, जी कंपनी मला वाटतं त्यांच्या आई बाबांनी सुद्धा सांभाळलेली आहे, त्याच कंपनीचं आता कंपनीच्या माध्यमातून ते हे नाट्यमंडळ चालवतात. मी भाईंना विनंती करतो की शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह, गुलाब पुष्प देऊन त्यांचा सन्मान यथोचित करावा. आपल्याबद्दल वेगळं आणखी काही बोलण्याची गरजच नाही. ज्याचा आता सत्कार केला त्यांनीच तुमच्या नावाचा नामोल्लेख केलेला आहे. खूप खूप अभिनंदन आणि तुमच्या या नाट्यमंडळासाठी आमच्याकडनं, या तमाम रसिकांकडनं खूप खूप शुभेच्छा.
त्यानंतर ज्याने या आज नाट्य प्रवेशाची सुरुवात करताना पहिल्याच प्रवेशामध्ये जी एंट्री घेतली ते आपल्या पेंडूर गावचे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व, अनेक कंपनीमध्ये त्यांनी काम केलेलं आहे, अनेक भूमिका बजावलेल्या आहेत आणि आज स्वतःची जय संतोषी माता दशावतार नाट्य मंडळाचे सर्वेसर्वा मालक भास्करजी वैद्य यांना मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. आमचे गुरु आहेत ते. खूप खूप अभिनंदन, शुभेच्छा आपल्या या नाट्य कारकिर्दीसाठी. ज्येष्ठ कलाकार आहेत, त्यामुळे अगदी दोन शब्द.
श्रीदेव श्रीदेवी माऊली श्री गणपतीला वंदन करून आणि या ठिकाणी जमलेले माझे सर्व मायबाप, सर्वप्रथम सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. कारण सर्वप्रथम नमस्कार का केला तर खरोखरच योगायोग, जय संतोषी माता दशावतार नाट्य मंडळ कंपनी ही स्थापन केल्यावर हे 8वं वर्ष आहे. या रेडी गावामध्ये मी येऊन गेलो आणि कंपनी स्थापन करायच्या अगोदर सुद्धा जवळजवळ बऱ्याच कंपनीमधून या माझ्या आवडत्या रेडी गावामध्ये मी येऊन कलाकार म्हणून या ठिकाणी गेलेलो आहे. आणि आज स्वाभिमानानं सांगतो आहे की आज या ठिकाणी सिद्धेश्वर पारंपरिक दशावतार नाट्य मंडळातून आज या रेडी गावामध्ये मला येण्याची संधी मिळाली. माझी स्वतःची कंपनी असून सुद्धा एखादे मालक दुसऱ्याच्या कंपनीत काम करायला, मालक हे महत्व असल्यामुळे दुसऱ्याच्या कंपनीत कलाकार म्हणून काम करायला जायला बघत नाही, पण मी रेडी गावामध्ये स्वाभिमानाने आज काम करण्यासाठी आलो आहे. आणि तो माझा स्वाभिमान मी का दाखविला तर याचं कारण सांगतो. कारण मी जो कलाकार घडलो ते माझे गुरु आणि गुरुचं स्थानच रेडी गावामध्ये आहे. कारण आमचे ज्येष्ठ कलाकार आज हयात नाही, पण श्री बाली मास्तर, भाऊ राणे, जयसिंग राणे आणि मंगेश राणे, नवीन ज्यावेळी दशावतार नाट्य क्षेत्रामध्ये मी पाऊल टाकलं त्यावेळी या चार कलाकारांना म्हणजे या चार गुरु मला माझं नाव लौकिक पुढे आणलेलं आहे. त्यामुळे या रेडी गावाला मी कधी विसरणार नाही.
याच्या पुढे माझी जरी कंपनी इथं बोलवली या गावामध्ये तरी मी नाही म्हणणार नाही. आणि याच्यासाठी स्वाभिमानानं आज केशव खांबत या मालकांना मी अगदी आडेबेडे न घेता सांगितलं, तुमच्या कंपनीतून रेडी गावामध्ये आज मी काम करण्यासाठी येतो म्हणून. आणि सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आज मला संधी मिळाली. याच्यासाठी सर्व मायमाऊलीचा असाच आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू दे. आणि या वयाला पोचेपर्यंत अजूनही खलनायक म्हणून लोक आवडीने मला पाहतात आणि मानतात. आणि भास्कर वैद्य ही व्यक्ती अजूनही याच्या पुढे स्टेजवरती यावी हे शब्द ऐकायला तर हेच खरं माझं प्रेम, तुमचं माझ्यावर असणारं प्रेम आहे. आणि असंच राहू दे आणि तुमच्या आशीर्वादाने माझी ताकद वाढू जाऊ आणि काही वर्ष मला अशी स्टेजवर येण्याची संधी मिळाली अशी देवाचरणी प्रार्थना करून दोन शब्द थोडक्यात संपवतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद भास्करजी. खरंच नुसती कला सादर करणं हे कलाकारांचं काम नाही. बघा, मगापासून तुम्ही पाहिलात तर आपल्या गुरुविषयी आदर आणि गुरुने केलेल्या मार्गदर्शन, गुरुने केलेल्या सहकार्याचा या ठिकाणी नामोल्लेख झालेला आहे. निश्चितच आपले नामोल्लेख झालेले रेडी गावातील बालीमस्तर भाऊ राणे, जयसिंग राणे, आमचे मंगेश राणे, खरंच आपल्या रेडीमध्ये कलाकारांची खाण आहे आणि दशावतारांची ही सोन्याची खाण आहे. कारण हेच कलाकार नाही तर अनेक कलाकार घडत आहे. आजच्या नाट्यमंडळामध्ये सुद्धा आता जो नाट्यप्रयोग चालू आहे त्या नाट्यप्रयोगामध्ये सुद्धा रेडीचे दोन कलाकार आहेत. जो या ठिकाणी आताचा जो प्रवेश झाला दोन भावांचा, त्याच्यातील जो छोटा भाऊ, छोट्या भावाची जी भूमिका बजावली तो आमचा साहिल राणे, याला मी विनंती करतो की त्याने रंगमंचावर यायचंय. आणि वैभव राणे, आपल्या गावतळेवाडीतील, आपल्या गावातील दोन नाट्य कलाकार, दशावतार नाट्य कलाकार आजच्या सुद्धा या नाट्य कलाकृतीमध्ये काम करतात. त्यांना विनंती करतो दोघांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे. आपल्या समोर नवोदित कलाकार म्हणून समोर येत आहेत साहिल राणे. साहिलसाठी जोरदार टाळ्या होऊ देत. आपल्या गावचा हा गुणी कलाकार पोलीस पाटील कृष्णा पांडे यांना विनंती करतोय की त्यांनी या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन त्याचा सन्मान करावा. दुसरे आपले वैभव राणे यांना विनंती करतोय की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. स्वागत आणि वैभवसाठी खूप खूप उदंड अशा टाळ्या उदळू देत. हा सुद्धा एक आपला रेडी गावातील गुणी कलाकार. खूप खूप अभिनंदन आणि पुढील कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा. ज्यांच्या शुभ हस्ते सगळे पुरस्कार हे सन्मान चिन्ह दिले गेले, सत्कार केले गेले, त्या सगळ्या मान्यवरांचे सुद्धा आभार मानतोय.